आत्ताच थोड्या वेळ अगोदर संजय गांधी निराधार योजना अनुदान या योजनेचे, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेचे, इंदिरा गांधी वृद्धापकाळ वेतन योजना, सोबतच आपल्या माता भगिनी ज्या आहेत, विधवा माता भगिनी, दिव्यांग बांधव आणि इतरही ज्या योजना आहेत सिनियर सिटीजन करितांच्या, या सर्व योजनांचे त्यांच्या हक्काचे अनुदान जे आहे ते अखेर आज रोजी काही थोड्या वेळ अगोदरपासूनच जमा होण्याकरिता सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर मित्रो, मागच्या महिन्यामध्ये पूर्ण महिना गेला होता, या महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये मिळण्याची अपेक्षा पल्लवित झालेली होती मित्रांनो, परंतु कदाचित आचारसंहिता आणि खऱ्या अर्थाने या योजनेला आचारसंहितेची कुठलीही अडचण नव्हती, परंतु जे असेल ते तांत्रिक अडचणी असतील, निधीचा अभाव वगैरे XYZ काय जे असेल ते असो, हरकत नसावी, देर आहे दुरुस्त आहे, शेवटी काय होणं. परंतु आता आज रोजी या सर्व योजनांच्या यांच्या पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न खात्यावर त्यांचे जे अनुदान आहे ते जमा होण्याकरिता सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता काही सुट्टीचे दिवस नाही आहे, काही नाही आहे. ज्या लाभार्थ्यांना बँकेपर्यंत जाता येते नक्कीच त्या लाभार्थ्यांनी बँकेपर्यंत जाऊन आपलं जे अनुदान आहे ते चेक करून तुम्ही आणू शकता आणि जे मोबाईलवर यूज करू शकतात, जे काही दिव्यांग बांधव असतील, जे अँड्रॉइड हँडसेट वगैरे यूज करतात ते चेक करू सुद्धा शकतात आणि त्याचा वापर करण्याकरिता त्यांना मदत होणार आहे मित्रांनो. तर मित्र हो, याच्या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलेलं होतं की फेब्रुवारीचे पैसे जमा झालेले होते, परंतु त्या दिवशी फेब्रुवारीचे जमा न होता जानेवारीचे पैसे जमा झालेले होते मित्रांनो. आणि काही जणांनी स्वतः लाभार्थ्यांनी सांगितलं होतं की आम्हाला फेब्रुवारीचे 2500 रुपये, म्हणजे दिव्यांग बांधवांनी सांगितलेलं होतं की आले, परंतु आता असो XYZ हरकत नसावी. आज रोजी सर्वच पात्र लाभार्थ्यांचे सर्व ज्या योजना आहेत या योजनांचे अनुदान त्यांच्या खात्यावर जमा होण्याकरिता सुरुवात झालेली आहे मित्रांनो. जी एक ही दिलासादायक बातमी आहे आपल्याकरिता. मागच्या महिन्याप्रमाणे आपल्याला फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत वाट पाहावयाची गरज पडलेली नाहीये मित्रांनो. तर आशा करूया इथून पुढे सुद्धा पहिल्याच आठवड्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी ज्याप्रमाणे 1 तारखेला सांगितलं, खऱ्या अर्थाने 1 तारखेलाच मिळावं, दिव्यांगांचं सुद्धा सर्व अडचणी दूर होऊन त्यांना सर्वांना ज्यांना आले नाही त्यांना सुद्धा 2500 रुपये यावे. ऑक्टोबर नोव्हेंबरचे ज्यांनी कबूल केले सांगितले जे राहिलेले ते सुद्धा त्यांना नक्कीच मिळावे. आणि या महिन्यामध्ये श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेमधल्या खूप साऱ्या लाभार्थ्यांनी सांगितलं आम्हाला सुद्धा आमचे अनुदान वाढून मिळणे आवश्यक होते, त्यांनी सांगितले होते, कबूल केले होते निवडणुकीदरम्यान वगैरे असे लाभार्थी सांगत होते. तर मित्रांनो, नक्कीच यांच्याकरिता सुद्धा या बजेटच्या माध्यमातून या रकमेमध्ये नक्कीच वाढ व्हायला हवी. सोबतच दिव्यांगांना सुद्धा अडीचमध्ये वाढ होणे आवश्यक आहे, कारण की इतर राज्यांमध्ये खूप चांगल्या प्रमाणे कुठे 4000, कुठे 5000 तर कुठे 6000 रुपये महिन्याचं अनुदान त्यांना देण्यात येत आहे मित्रांनो. आता बघण्यासारखं असणार आहे सरकार काय करते आणि दिव्यांग बांधवांकरिता, या योजनेच्या लाभार्थ्यांकरिता, निराधारांकरिता बच्चू भाऊ नेहमी अग्रेसर असतात. बच्चू भाऊ वेळप्रसंगी आंदोलनाचे हत्यार उपसू शकतात आणि त्या बच्चू भाऊच्या आंदोलनाला सर्वच बांधवांना साथ देणे आवश्यक असणार आहे आणि साथ देतील अशी आपण नक्कीच आशा सुद्धा करू आणि सर्वांना आवाहन सुद्धा करत आहे की आपण सर्वांनी त्यांना साथ देणे गरजेचे आहे, जेणेकरून कुठे ना कुठे तुमच्या आमच्या सर्वांच्या पदरामध्ये, लाभार्थ्यांच्या पदरामध्ये काही ना काही पडेल मित्रांनो. तर मित्र हो, जेव्हा कधी बच्चू भाऊ तुम्हा आम्हाला सर्वांना अर्थ हक देतील नक्कीच आपण हजर राहू. सध्या परिस्थितीमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना फक्त आणि फक्त फेब्रुवारीच्या संदर्भातली ही गोड बातमी, दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्र नक्कीच सर्व इतर बांधवांना सुद्धा जे संभ्रमात होते, ज्यांना अपडेट मिळालेली नाहीये त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट मिळेल. करिता तुम्ही सुद्धा सर्व आपल्या दिव्यांग बांधवांपर्यंत, माता भगिनींपर्यंत, जे सिनियर सिटीजन आहेत श्रावणबाळ निवृत्ती वेतनमधले सुद्धा, त्यांना सुद्धा ही बातमी शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा ही व्हिडिओ, ही अपडेट, ही माहिती पोहोचेल आणि त्यांना सुद्धा दिलासा मिळेल मित्रांनो. तर मित्र आशा करतो नेहमीप्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली महत्त्वपूर्ण अपडेट, गोड बातमी आपणा सर्वांना नक्कीच उपयोगी वाटली असेल. आणि या व्हिडिओवर कोणी जर नवीन असेल तर त्यांनी सुद्धा अशीच वेळोवेळी विश्वासार्ह माहिती सर्वात अगोदर मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचवू शकेल याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या, बेल आयकॉनचे बटन दाबून माझ्या पेजला सुद्धा फॉलो करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या आमच्या नवीन उपयोगी माहितीसह आणि वेळ प्रसंगी नवीन अपडेट जर मिळाली तर त्यामधल्या त्या गोड बातमीसह. तर मित्रांनो तोपर्यंत धन्यवाद.